नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांनी रायगडवर 3 दिवस अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं. त्यांच्या मागण्या होत्या की राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी व जे दिव्यांग लोक आहेत त्या दिव्यांगाच्या पगारीत वाढ होणे व दिव्यांगांना विविध योजनेचा लाभ मिळणे आणि महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत रायगडावर त्यांनी 3 दिवस अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं. आणि मित्रांनो, त्याच अन्नत्याग आंदोलनाला आज यश आले. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उद्या 12 वाजता माननीय बच्चूभाऊ कडू यांना बैठकीसाठी बोलवलेलं आहे. सरकारनं आता बच्चूभाऊ कडूंची दखल घेतली आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला कुठेतरी यश येतंय असं वाटत आहे, कारण बच्चू कडू यांनी 3 दिवस जे अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं त्यांचं अन्नत्याग आंदोलन थांबवण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी कॉल केलेला होता की तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, आम्हाला थोडा वेळ द्या व एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मीटिंग घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. आणि त्या शब्दाला आज देवेंद्र फडणवीस जागलेले आहेत आणि त्यांनी आता उद्या 7 तारखेला दुपारी 12 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन केलंय. यामुळे कुठंतरी बच्चूभाऊ कडू यांच्या रायगड येथे केलेल्या अन्नत्याग आंदोलनाला यश येताना दिसत आहे. आता यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो कर्जमाफीचा. हा मुद्दा आता कशा प्रकारे सोडवला जाणार, ह्या मुद्द्यावर कुठल्या मुद्द्याच्या कुठल्या गोष्टीवर चर्चा होणार हे उद्या ठरेल. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा जो आहे तो कर्जमाफीचा आहे आणि त्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर माननीय बच्चूभाऊ कडू उद्या देवेंद्र फडणवीस यांना धारेवर धरणार यात वाद नाही, कारण कर्जमाफी करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि या आश्वासनाच्या शब्दावरच त्यांनी अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं होतं.
आणि त्या अन्नत्याग आंदोलन थांबवण्यासाठी स्वतः फडणवीस यांनी त्यांना विनंती केलेली होती की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये कर्जमाफी आणि तुमचे जी इतर मुद्दे आहेत त्या सर्व मुद्द्यावर चर्चा करू आणि त्यातून रीतसर मार्ग काढू, असं त्यांनी शब्द दिलेला होता. आणि त्या प्रश्नच उद्या मिटणार आहे, कारण उद्या 12 वाजता त्यांना सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीस बोलवण्यात आले आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागाच्या सचिवांनाही या बैठकीसाठी बोलवण्यात आलेला आहे. आणि इकडून बच्चूभाऊ कडू व मुख्यमंत्री सहाय्यक जे असतील ते असतील, या सर्वांची बैठक उद्या 12 वाजता होणार आहे आणि कर्जमाफीचा मुद्दा उद्या 100% मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे. परंतु उद्या बैठक झाल्यानंतर काय गोष्टी घडतात हे पाहणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, कुठंतरी मुद्दा हा उचलला गेला आणि हेच आपलं पहिलं यश आहे, पहिलं पाऊल आहे म्हणायला हरकत नाही. कारण कर्जमाफीच्या मुद्द्यावर राज्यात आंदोलन सुरू होत असतानाच स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट मनावर घेतली आहे आणि यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न उद्या करतील अशी अपेक्षा आहे. आणि राज्यातील शेतकऱ्यांना उद्या बच्चूभाऊ कडू व देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या मीटिंगमधून निश्चित मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे. आणि उद्या होणाऱ्या या बैठकीमध्ये एक चांगला रिपोर्ट येईल ही अपेक्षा सर्व शेतकरी आपण करू शकतो, कारण यातून 100% मार्ग बच्चूभाऊ कडू लावून धरतील आणि कर्जमाफी देतील ही अपेक्षा आहे. आणि उद्या पाहू की उद्या बैठकीत नेमकं काय होतंय. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की बैठक तरी घेतली ही महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण बैठक ही टाळतील अशी अपेक्षा होती, पण बच्चूभाऊ कडू यांच्या रायगड येथील आंदोलनाला खरंच यश आले म्हणायला पाहिजे आणि त्या यशाचं फलित उद्या निश्चित होईल ही अपेक्षा करूया. आणि उद्याच्या मीटिंगमध्ये काय होते, सकारात्मक यश शेतकऱ्यांना येईल ही अपेक्षा धरून आपण त्या मीटिंगकडे पाहू. आणि एक हीच अपडेट आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायची होती की उद्या बच्चू कडू व मुख्यमंत्र्यांच्या बैठकीतून एक चांगला मार्ग निघेल व शेतकऱ्याला निश्चित कर्जमाफीचा फायदा होईल, हेच आपण मनात ठाम धरून उद्याच्या बैठकीकडे सकारात्मक यश येईल या अपेक्षेनं पाहू. धन्यवाद मित्रांनो. अशाच व्हिडिओ अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.